नमस्कार, मी चैत्राली सुतार. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी आमच्या प्रहार न्यूज सोबत.
स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समिती दिल्ली भव्य सर्वधर्मीय वधूवर मेळावा. स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समिती दिल्ली संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर यांच्या अध्यक्षतेखाली सर्वधर्मीय वधूवर मेळावा अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी इचलकरंजी येथील वेदभवनमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. सदर वधूवर मेळावा मध्ये जवळपास शंभर वधूवर सूचक केंद्रे समाविष्ट करण्यात आले असून सर्वसामान्य नागरिकांना त्यामध्ये डॉक्टर, इंजिनियर, वकील, दहावी बारावी पदवीधर, इंजिनियर, व्यावसायिक, शेतकरी, शासकीय, निमशासकीय अथवा अशा मुला मुलींची लग्न जुळत नाहीत किंवा जुळलेली नाहीत अशी सर्व स्थळे स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समितीमार्फत अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी वेदभवन इचलकरंजी येथे आयोजित मेळाव्यामध्ये करण्यात येत असून मेळाव्यामध्ये फक्त तीनशे रुपये माफक फीमध्ये वधूवरांना त्यांना त्यांच्या मनपसंतीचे स्थळे, मुले व मुली यांची प्रत्यक्षात संपूर्ण माहिती, त्याचबरोबर त्यांची ओळख करून देणे घेणे व पुढील बातचीत करणे, चहा व अल्पोहार देणे व इत्यादी गोष्टींच्या सर्व माहिती देण्यात येणार आहे. तरी सर्व जाती धर्मातील नागरिकांनी दिनांक अठरा फेब्रुवारीपर्यंत वधूवर सूचक महाराष्ट्र राज्य अध्यक्ष माननीय दत्तात्रय गोडबोले, फोन नंबर चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी ऐंशी एकावन्न एकोणसाठ या नंबरवर फोन करून आपापली नावे, बायोडेटा नोंद करून अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी येथे हजर राहावे असे आवाहन दत्तात्रय गोडबोले, जयेश राठवले, सिंधू बडवे यांच्याकडून करण्यात आले आहे.
Audio Jungle.